नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपल्याला मेथीचे लाडू बनवायचे आहे. त्यासाठी मी 1.5 किलो गहू घेतले आहे आणि अर्धा किलो मेथी घेतली आहे. तर आपण आता भाजून घेऊया. बघा, आता आपण थोडे थोडे करून गहू भाजून घेऊया. बघा, आता आपले गहू छान असे फुटायला लागले. आता आपण हे काढून घेऊया. असेच सर्व गहू भाजून घेऊया. बघा, इथे आपले आता सर्व गहू भाजून झालेले आहे आणि आपल्याला आता गार झाले की गिरणीतून दळून आणायचे आहे. आणि मेथी पण घेतलेली आहे ना, ती मेथी आपल्याला भाजायची नाही, ही पण वेगळी दळून आणायची आहे आणि थोडंसं जाडसरच दळून आणायचं आहे. बघा, इथे मी मेथीचं पीठ दळून आणलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता गरम तेल घालून घेणार आहे. चांगलं कडकडीत तेल केलं आहे आणि थोडं गार होऊ दिलं. इथं अर्धा किलो तेल घेतलेलं आहे मी. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं आहे. परत अजून तेल घालून घेते मी. बघा, इथे जवळजवळ सर्व अर्धा किलो तेल, अर्धा किलो पिठाला अर्धा किलो तेल लागून गेलं. बघा, इथे मी थोडंसं आता गार होऊ दिलं आणि आता झाकण ठेवून देते आणि उद्या आपण याचे लाडू बनवूया. बघा, इथे मी बघा आपण जी रात्रभर मेथीचं पीठ भिजत घातलेलं होतं तेलामध्ये, तेल आता रात्रभर झाली आहे आणि आता म्हणजे जवळजवळ 12-13 तास झालेले आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. बघा, इथे मी 2 किलो असं थोडं जाडसर पीठ दळून आणलेलं आहे आणि 1.5 किलो खारीक खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे पण मी मिक्सरला घरीच बारीक करून घेतलं. बघा, इथं आपण पाव किलो काजू, पाव किलो बदाम हे पण मी छान अशा खलबत्त्यात कुटून घेतलेले आहे, कारण मिक्सरला ते खूप बारीक होतात म्हणून मी खलबत्त्यात कुटून घेतले. बघा, इथं मी 100 ग्रॅम हळीम घेतलेली आहे, ती भाजून घेऊया. बघा, इथं आपली हळीम भाजून झालेली आहे, आता काढून घेते मी. बघा, इथे मी 50 ग्रॅम खसखस घेतली आहे, ती पण आपण भाजून घेऊया. आता आपली खसखस पण इथे भाजलेली आहे, आपण काढून घेऊया. बघा, इथे मी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तो पण आपण आता तळून घेऊया.
बघा, आपण काढून घेऊया आणि सर्व डिंक असाच तळून घेऊया. बघा, इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं मी 1 किलो तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. बघा, इथे मी 2 किलो गूळ घेतलेला आहे आणि 2 किलोच आपलं पीठ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आपण आता गूळ घालून घेऊया. बघा, याच्यात मी पूर्ण गूळ असं टाकून घेतलेला आहे. आता आपण असं सतत हलवत राहूया. बघा, आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. काही वाढवायचं असलं तरी वाढवू शकता. बघा, मी यामधून आहे ना थोडंसं तेल काढून घेणार आहे. बस बस. बघा, मी इथे असं अर्धा तांब्या तेल काढून घेतलं आहे. मग आपल्याला जसं लागेल तसं टाकता येतं. बघा, यामध्ये आपण आता काजू बदाम भाजून नाही घेतलेले आहे ना, तर आपण ह्या तेलामध्ये अगोदर काजू बदाम, खारी खोबरे सर्व असं मिक्स करून घेऊया. याला असं सतत हलवायचं आहे. बघा, आपण आता खारी खोबरं पण घालून घेऊया. बघा, असंच मी याला 3-4 मिनटं छान असं फ्राय करून घेतलं आहे, कारण काजू बदाम खारी खोबरे आपण भाजलं नव्हतं, त्याच्यात छान असं भाजलं जातं. बघा, आता आपण खाली उतरवून घेऊया. छान असं झालेलं आहे आपलं आता. बघा, आपण ते मेथीचं भिजत घातलेलं होतं ते घालून घेऊया. बघा, आपण आता हे पीठ पण घालून घेऊया. बघा, खसखस पण घालून घेऊया, हळद पण घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. सुंठ पावडर घालून घेऊया थोडीशी, अर्धा चमचा. बघा, आपण जे तेल काढून घेतलं आहे ना ते पण आपण आता घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. मेथी पण तेलात भिजवली होती, त्यामुळे आता तेल कमी लागेल आपल्याला. बघा, छान असं आता मिक्स झालेले आहे. इथे आपल्याला पूर्ण 1.5 किलो तेल लागलेलं आहे. लागलं तर परत टाकावं लागतं गरम करून, बघूया. बघा, आता आपण लाडू वळून घेऊया. इथे माझा लाडू वळून झालेला आहे. आपण अजून एक लाडू तुम्हाला वळून दाखवते मी.
बघा, असं चोळून चोळून घ्यायचं, गिठोळ्या फोडून घ्यायच्या अशा आणि पटापट बांधावं लागतं हे लाडू. दुसरा पण लाडू मी असा बांधून घेतला आहे. आता असे सर्व लाडू मी बांधून घेते. बघा, आता सर्व लाडू माझे बांधून झालेले आहे आणि 1.5 किलो तेल मला इथं लागलेलं आहे. बघा, आता मी तुम्हाला एक लाडू असा फोडून दाखवणार आहे. छान असे रसरशीत आपले लाडू झालेले आहे. खाण्यासाठी आपले लाडू तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.